तर सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी. तर मित्रांनो, सध्या नाशिक पंचवटी काळाराम मंदिर इथे जोही प्रचार प्रसार चालू आहे, तर तो एक खोडसळ प्रचार प्रसार आहे आणि त्याची सखोल माहिती जेव्हा आम्ही घेतली तेव्हा आम्हाला पोलीस प्रशासनाकडनं आणि तिथल्या काही लोकांकडनं किंवा ज्या माणसाचं नाव त्या पोस्टरवर होतं त्याच्याकडनं आम्हाला पूर्ण माहिती मिळाली. आमच्याकडे त्याचे सर्व प्रूफ आहेत, रेकॉर्डिंग आहेत, त्या आम्ही तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवू. आणि आज या कालच्या प्रकरणावर आम्हाला एक गोष्ट तर मात्र कळाली, त्या बॅनरवर बाबासाहेबाचा फोटोवर त्या खुणा केल्या होत्या आणि त्याच्यात मांग, महार, चंबार हे लिहिलं होतं. यांच्याबद्दल जे वाईट लिहिलं होतं ते मांग महार कधीच ऐकून घेत नाही. महापुरुषांचा अपमान आम्हाला सहन होत नाही. असेच सोबत राहा, अशीच एकी ठेवा, हीच एकी आपल्याला टिकून ठेवेल. आणि हो, या प्रकाराचा ज्यांनी स्टोऱ्या किंवा व्हिडिओ काढले असतील त्यांनी त्या डिलीट करा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. कारण की दोन समाजात वाद लागले पाहिजे या आपल्या भावना नाहीत. कधीच मांग महार याचा सपोर्ट करणार नाहीत. तर प्लीज तुम्ही जर स्टोऱ्या, व्हिडिओ वगैरे काढून टाकले असतील तर त्या डिलीट करा. तुम्हाला याची पूर्ण माहिती उद्याच्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. जय भीम, जय लहुजी.